नमस्कार मित्रांनो, KP The Entrepreneur या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण एका अशा तरुणाची अविश्वसनीय गोष्ट ऐकणार आहोत, ज्याने ग्रामीण भागातून येऊन सिक्युरिटी गार्डची नोकरी करत असतानाही ऑनलाईन बिझनेसच्या माध्यमातून महिन्याला लाखो रुपये कमवण्याचा टप्पा गाठला. ही कथा आहे Swapnil Talekar यांची, ज्यांच्या आयुष्यात स्वप्न खरंच सत्यात उतरतात हे सिद्ध झाले. एका खेडेगावातून शहरात येऊन त्यांनी स्वतःचा मार्ग कसा शोधला, हे आज आपण पाहणार आहोत. Swapnil Talekar यांचा जन्म पुण्यातील सांगवी सांडस या गावात झाला. तिसरीपर्यंतचं शिक्षण त्यांनी तिथेच पूर्ण केले. वडिलांना दारूचे व्यसन असल्यामुळे घरची परिस्थिती हलाखीची होती. त्यामुळे आईला मदत करण्यासाठी त्यांना शहरात यावे लागले. एक छोटी बहीण आणि आईसोबत ते पुण्यात स्थायिक झाले. बारावीपर्यंतचं शिक्षण चांगले झाले, पण त्यानंतर आईला मदत करावी म्हणून त्यांनी नोकरी करण्याचा निर्णय घेतला. बारावीनंतर त्यांच्याकडे कोणतेही स्किल किंवा डिग्री नसल्यामुळे आईच्या ओळखीतून त्यांना सिक्युरिटी गार्डची नोकरी मिळाली. पुणे मुंबई हायवेवरील मुंडगाव परिसरातील गोदरेज इन्फिनिटी या कन्स्ट्रक्शन साईटवर ते रात्री आठ ते सकाळी आठ या वेळेत सिक्युरिटी गार्ड म्हणून काम करायचे. याच काळात त्यांनी मॉडर्न कॉलेजमध्ये बी सी एसला ॲडमिशन घेतले होते, पण बारा तासांची नाईट शिफ्ट आणि त्यानंतर बसने प्रवास करून कॉलेजला येणे हे खूप हेक्टिक होते. त्यामुळे त्यांना अभ्यासावर लक्ष देता आले नाही आणि पहिल्याच वर्षी ते चौदा विषयांमध्ये फेल झाले. शिक्षण पूर्ण झाले पाहिजे म्हणून त्यांनी नंतर बीकॉमला ॲडमिशन घेतले. स्वप्नीलला पहिल्यापासूनच बिझनेस करायचा होता, कारण नोकरीतून आपले काही होणार नाही हे त्यांना माहीत होते. त्यांनी Rich Dad Poor Dad सारखी बिझनेस आणि सेल्फ हेल्प पुस्तके वाचायला सुरुवात केली. पहिल्या सिक्युरिटी गार्डच्या जॉबमध्ये ते फक्त चार महिने राहिले. त्यांना थोडं कॉम्प्युटरचा नॉलेज असल्यामुळे ॲक्सेंचर कंपनीत त्यांना रिसेप्शनला आयडेंटिटी कार्ड काढण्यासाठी सिक्युरिटी गार्ड म्हणूनच काम मिळालं. या काळात त्यांना चांगली लोकं भेटत गेली. एच आरमधील त्यांचे सर राजेश नानू यांनी त्यांना कोणते कपडे घालावे, लोकांशी कसे बोलावे, एक्सेल कसे वापरावे, मेल कसे करावे यासारख्या छोट्या पण महत्त्वाच्या गोष्टी शिकवल्या. यामुळे स्वप्नीलमध्ये खूप बदल झाले आणि ते स्वतःला इम्प्रूव्ह करत गेले. याच काळात त्यांना शेअर मार्केटमध्ये इंटरेस्ट निर्माण झाला. बसमधून प्रवास करताना त्यांनी एकदा पाहिले की दिवसाला एक ते दहा हजार रुपये कसे कमवता येतात, हे त्यांना क्लिक झाले आणि त्यांना शेअर मार्केटबद्दल कुतूहल निर्माण झाले. त्यांनी इंटरनेटवर share market, capital market, N S E, B S E, I P O याबद्दल वाचायला आणि माहिती शिकायला सुरुवात केली. त्यांना वाटले की हे ज्ञान इंस्टाग्रामवर पोस्ट किंवा अवेअरनेसच्या माध्यमातून लोकांपर्यंत पोहोचवावे. या उद्देशाने त्यांनी Stocks Marathi हे इंस्टाग्राम पेज क्रिएट केले, जिथे ते शेअर मार्केटबद्दलच्या न्यूज आणि बेसिक इन्फॉर्मेशन शेअर करू लागले. हा काळ होता दोन हजार एकोणीस वीसचा. दोन हजार वीसमध्ये लॉकडाऊन लागला आणि त्यांची नोकरी सुटली. कंपनीने त्यांना सांगितले की आता आम्ही तुम्हाला पुढे ठेवू शकत नाही. गावी आल्यावर त्यांच्या Stocks Marathi या इंस्टाग्राम पेजचे दहा वीस हजार फॉलोअर्स झाले होते. लोकांना शेअर मार्केटबद्दल अनेक प्रश्न यायचे. कसे ग्रो करायचे, कसे स्टार्ट करायचे.
तेव्हा त्यांनी विचार केला की आपल्याला जे माहीत आहे ते इंस्टाग्राम पोस्ट किंवा छोट्या ई बुक्सच्या माध्यमातून सांगितले तर ते खूप उपयोगी होईल. त्यांनी शेअर मार्केटच्या बेसिक्सबद्दल लिहायला सुरुवात केली आणि शेअर बाजारात पहिले पाऊल नावाचे पहिले ई बुक तयार केले. दहा मे दोन हजार वीस रोजी त्यांनी हे ई बुक इंस्टाग्रामवर लॉन्च केले. पहिल्या दहा दिवसातच दोनशे रुपये किमतीचे शंभर ई बुक्स पीडीएफ फॉर्मॅटमध्ये विकले. आत्तापर्यंत त्यांनी त्या ई बुकच्या दोन हजार प्रती विकल्या. फक्त बेसिक्सच नाही, तर काही लोकांना ट्रेडिंगबद्दलही शिकायचे होते. स्वप्नील स्वतः त्यामध्ये बिगिनर होते. त्यामुळे त्यांनी इंडस्ट्रीमधील एक्सपर्ट्सच्या मदतीने कोलॅबोरेट करून त्यांचे नॉलेज आणि स्वतःचे रायटिंग स्किल एकत्र आणले. यातून ट्रेडिंगची बाराखडी नावाचे दुसरे ई बुक लॉन्च केले, ज्याला खूप मोठा प्रतिसाद मिळाला आणि त्याच्या पाच हजार प्रती विकल्या गेल्या. या प्रवासात त्यांनी future and option, mutual fund यांसारख्या टॉपिक्सवर आधारित एकूण सात ई बुक्स लिहिल्या. शेअर मार्केटसोबतच त्यांनी आम्ही बिझनेस वेडे नावाचे इंस्टाग्राम पेजही सुरू केले, जिथे ते मराठी लोकांना बिझनेसबद्दल माहिती प्रोव्हाइड करतात. याच माध्यमातून त्यांना शेअर मार्केटचे रेफरल प्रोग्रॅम्स आणि डीमॅट अकाउंट ओपनिंगमधून अर्निंग व्हायला लागली आणि महिन्याला लाखो रुपयाचा इन्कम जनरेट व्हायला लागला. या सगळ्या प्रवासात त्यांना एक गोष्ट रिअलाईज झाली की त्यांच्याकडे सेलिंगचं स्किल म्हणजे सेलिंग स्किल आहे. याच विचाराने त्यांनी एका Digital Marketing Agency मध्ये इंटर्नशिप केली, जिथे क्लायंटला काय बोलायचे, मार्केटिंगसाठी काय पिच करायचे, या सगळ्या गोष्टी शिकल्या. सव्वीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी त्यांनी स्वतःची digital marketing agency Rocket Sales Digital सुरू केली, जिचा उद्देश उद्योजकांना सेल्स वाढवण्यासाठी मदत करणे आहे. त्याने आत्तापर्यंत पाच क्लायंट्सला मदत केली आहे आणि येत्या वर्षभरात पन्नास लाखांचा आणि दोन वर्षात एक कोटीचा टर्नओव्हर करण्याचे त्यांचे स्वप्न आहे. स्वप्नीलच्या आयुष्यातील खरा टर्निंग पॉईंट सिक्युरिटी गार्डच्या नोकरीतील पहिल्या दिवशी होता. रात्री आठला कामावर गेले, पण पहाटे चार वाजेपर्यंत एवढी थंडी होती की त्यांना कंट्रोल झाला नाही आणि ते घरी निघून आले. दुसऱ्या दिवशी आईने त्यांना समजावले की जॉब आहे तर करायचाच लागणार. त्याने पुन्हा काम सुरू केले, पण तिथे त्यांना कळले की बारा तास काम करून जर तुम्हाला सात हजार पाचशे रुपये, आठ हजार रुपये मिळत असतील तर ती आपली व्हॅल्यू नाहीये. लाखो करोडे कमवायचे असेल तर स्वतःच्या वेळेचं व्हॅल्यू करता आली पाहिजे. त्यामुळे ते सतत नवीन पुस्तकं वाचत गेले, नवीन कोर्सेस करत गेले. या प्रवासात त्यांना अनेक चांगल्या लोकांनी सपोर्ट दिला. तू सिक्युरिटी गार्डसाठी बनलेला नाहीस, तुझ्यामध्ये काहीतरी स्पार्क आहे, असे म्हणून अनेकांनी त्यांना मोटिवेट केले. फॅमिली बॅकग्राऊंड जास्त चांगली नसल्यामुळे त्यांना स्वतःचं नाव कमवायचं होतं, जे त्यांनी आत्तापर्यंत मिळवले आहे. आज Stocks Marathi चे दीड लाख आणि आम्ही बिझनेस वेडे या पेजचे साठ हजार फॉलोअर्स आहेत. स्वप्नील म्हणतात की "Opportunity dances with those who are already on the dance floor", म्हणजे संधी त्यांनाच मिळते जे संधीच्या शोधात असतात. त्यामुळे तुम्ही संधीच्या शोधात कंटिन्यू असले पाहिजे. आजच्या यूथसाठी त्यांचा एकच संदेश आहे की स्वतःवर विश्वास ठेवा, संधीच्या शोधात राहा, मेहनत करा आणि स्वतःच्या वेळेला महत्त्व द्या. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. तुम्हाला यातील कोणती गोष्ट सर्वात जास्त आवडली, कमेंट करून नक्की कळवा. आपण सर्व मिळून उद्योजकतेच्या या प्रवासात पुढे जात आहोत. या परिवाराचा भाग बनण्यासाठी KP The Entrepreneur ला सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्र परिवारासोबत शेअर करायला विसरू नका. चला, एकत्र शिकूया आणि पुढे जाऊया. भेटूया पुढच्या व्हिडिओत. धन्यवाद.